नमस्कार सर्व ताईंना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरवरील एक नवीन प्रशिक्षण संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर पाहूया काय आहे ते. तर सर्व ताईंना विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमधली पूर्ण माहिती समजेल. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि जर तुम्हाला हा माहितीचा व्हिडिओ आवडला, महत्त्वाचा, उपयुक्त वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पाहूया माहिती काय आहे ते. मला बऱ्याच ताईंचं खूप दिवसापासून कमेंट येत होतं की ताई हा जो ऑप्शन आहे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये अटेन्शन म्हणून येणारा काळ, लाभार्थी बदल या संदर्भात एक व्हिडिओ करा म्हणून. मग त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर पाहूया हा कशा संदर्भात आहे आणि याने आपण यात काय करायचं आपण. तर त्याआधी आपल्याला तो मॉड्यूलला क्लिक करून घ्यायचा आहे. तर त्या मॉड्यूलला क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होईल आणि तुम्हाला इथे या इंटरफेसमध्ये दिसत असेल तुम्हाला इथं 3 कॉलम आहेत, अपेक्षित प्रस्तुती इथे आणि निष्क्रिय, परत श्रेणीत बदल, अशा 3 प्रकारे आहेत. अपेक्षित बदलमध्ये तो 2 आकडा आहे, निष्क्रिय बदलमध्ये 5 आहे आणि श्रेणी बदलमध्ये 3 आहे इथे दिलेले आहेत. जसे आपले स्थलांतर किंवा निष्क्रिय झालेले श्रेणीत बदल वगैरे जे आहेत त्यानुसार ही आकडे आलेले असतात. तर तुम्ही इथे पाहू शकता स्थलांतर इथं आलेले आहेत. एक मातेचं नाव आहे इथे आणि खाली एक, वरी एक आणि खाली एक, 2 मातेचं नाव आलेले आहेत. म्हणजे त्या माता आता सध्या गरोदर आहेत, ते आता स्थलांतर म्हणजे स्तनदा मातेकडे स्थलांतर करण्यासाठी त्यांची इथे यादी दिलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी डेट, प्रस्तुतीची दिनांक जवळ आलेली असते त्यावेळेस ही यास येत असतो. तर तुम्हाला जर समजा ती माता जर जी गरोदर माता आहे त्या मातेचा डिलिव्हरी झालेली आहे तर त्या मातेला आपण नोंदवायचं आहे. आता स्तनदा मातेकडे स्थलांतर करायचं आहे तर कसे करायचं, या ठिकाणी आपण आगामी लाभार्थी बदल या ठिकाणी अशा ह्या मॉड्यूलमध्ये येऊन इथून पण आपण स्थलांतर करू शकतो. जे गरोदर माता आहे तिला स्तनदा मातेमध्ये स्थलांतर करू शकतो. तो कसे करायचं पाहूया. तर इथे स्थलांतरमध्ये क्लिक करायचा, त्यानंतर इथे मातेचं नाव येईल, इथे मातेचं नाव येईल आणि मातेचे ते वय, इथं गर्भधारणेचे महिने आणि जे डेट, परत आपण पाठवण्याची तारीख म्हणजे हॉस्पिटलला जे प्रस्तुतीसाठी गेलेली असते ती तारीख इथे, आणि ती प्रस्तुती कुठे झालेली आहे, गर्भधारणा प्रस्तुतीचे ठिकाण म्हणजे घरात डिलिव्हरी झाली की दवाखान्यात. आता शक्यतो तरी सर्व मातेचं हॉस्पिटलमध्येच होत आहे, तर इथं हॉस्पिटल करायचं.
त्यानंतर त्या मातेला मुलगा झाली, मुलगी झाली, कुठला लिंग आहे, म्हणजे मुलगा असेल तर मुलगा करायचं, मुलगी असेल तर मुलगी करायचं. त्यानंतर असं स्क्रोल करून घ्यायचं. मग या कॉलममध्ये वजन, बाळाचं वजन टाकायचं आणि ते बाळाची उंची टाकायची. त्यानंतर इथं प्रक्रिया केली म्हणून एक बटन ओपन होईल. ते इथे तुम्हाला टीप पण दिलेलं आहे. स्थलांतर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुढील टप्प्यात नवजात बालक प्रोफाईल तयार करावे लागेल. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे पूर्ण केल्यानंतर परत दुसरा ओपन होईल. इथे प्रक्रिया केलीवरती क्लिक केलं ना तो सबमिट होईल. तर अशा प्रकारे जी माता गरोदर आहे तिला स्तनदा मातेकडे स्थलांतर करत असताना ही सर्व माहिती फिलअप करून घ्यायचं आहे. तर हे आपण पहिल्या कॉलममधला जी माहिती आहे ती अपेक्षित प्रस्तुती, म्हणजे ह्या मातेंची प्रस्तुती अपेक्षित आहे, हे माहिती आपण पाहिलो. आता पाहूया निष्क्रिय आणि श्रेणीत बदल, त्यांचं काय आहे ते पाहूया. तर प्रथम इथे निष्क्रिय जे आहे ना त्याला क्लिक करूया. तर निष्क्रिय म्हणजे ज्या माता, आता इथे भरपूर यादी आहे, म्हणजे 5 जणांची यादी आहे. तर स्तनदा माता असेल तर ती 6 महिने ते 3 वर्षाच्या लाभार्थ्यांमध्ये त्या बाळाचं स्थलांतर होईल. किंवा एखादी किशोरी असेल तिला 17 वर्ष पूर्ण, इथे तुम्ही हे पण पाहून घेऊ शकता. हे पहा, ही माझी किशोरी आहे, 17 वर्ष 11 महिने. तर 5 सप्टेंबरला त्या किशोरीला 18 वर्ष पूर्ण होतात. तर तेही दिलेलं आहे, म्हणजे कधी ती लाभार्थी, ती किशोरी कधी ह्या ह्याच्यातून निष्क्रिय होईल. तर 17 वर्ष 11 महिन्याची जे आहे, म्हणजे 18 वर्ष चालू आहे, 5 सप्टेंबरला 18 वर्ष पूर्ण होतात आणि ती निष्क्रिय होते, म्हणजे या यादीतून कट होते ते नाव, असे आहे. परत ही जी आहे, ही जी माता आहे, वरची जी माता आहे ती 16 ऑगस्टला, इथे म्हणजे 16 ऑगस्टला जी आता सध्या 9 माता आहे ती स्तनदा माता आहे, ती स्तनदा मातातून यादीतून निष्क्रिय होईल आणि तिचं जे बाळ आहे ते 6 महिने ते 3 वर्षामध्ये येईल. ते आता आपण इथे पुढील श्रेणीत बदल जे आहे ना ह्या कॉलममध्ये ते बाळ येईल. आता तुम्ही इथे 16 ऑगस्ट पाहून घ्या या मातेचं आणि आता इथे श्रेणीत बदलला क्लिक करून घेऊया आणि हे पाहून घेऊ शकता 16 ऑगस्टमध्ये तेच बाळ इथे येणार आहे. हे म्हणजे 0 ते 6 महिन्याचं जे बाळ आहे इथं बाण पण दाखवलेलं आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता इथे. म्हणजे 0 महिन्यातलं बाळ पुढे 6 महिने ते 3 वर्षामध्ये येणार आहे. किती तारखेला येणार आहे तर तो 16 तारखेला, 16 ऑगस्टला येणार आहे. अशा प्रकारे जी माहिती इथे 3 प्रकारे जे दिलेले आहे, इथं अपेक्षित प्रस्तुती म्हणजे त्यांचं प्रस्तुती होणं गरजेचं, म्हणजे त्या ठिकाणी आपण नोंद घेणं गरजेचं आहे. निष्क्रिय म्हणजे ते यादीतून जातात, म्हणजे स्तनदा माता असेल तर तिला 6 महिने पूर्ण झालेले असेल तर ती निष्क्रिय होते, म्हणजे यादीतून जाते. परत त्या बाळाचं पुढे 6 ते 3 वर्षामध्ये यादीत नाव येतं. आणि जर किशोरी असेल, तिला 18 वर्ष पूर्ण होत असेल तर ती निष्क्रिय होते, म्हणजे यादीतून नाव कमी होते तिचं. आणि श्रेणीत बदल म्हणजे जी 6 महिन्याचं बाळ आहे, 0 ते 6 महिन्याच्या आतलं बाळ आहे, ते श्रेणीत बदल होऊन येणार आहे ना, त्यामुळे इथे किती तारखेला इथे पाहून घेता, 6 महिने ते 3 वर्षाच्या यादीत येणार आहे. तो किती तारखेला येणार आहे, तर 16 ऑगस्टला येणार आहे. हे सर्व तसेच आहेत. खालील कॉलममध्ये पण तेच आहे. 6 महिने ते 3 वर्षातलं बाळ आहे तर हे 3 ते 6 वर्षांमध्ये येणार आहे. तर कॉलम दाखवलेला आणि ते किती तारखेला, तर 5 सप्टेंबरला येणार आहे. तर त्याच्या खालील बाळ आहे ते 6 महिने ते 3 महिने, सॉरी 0 ते 6 महिन्यातलं बाळ आहे आणि ते आता 6 ते 3 वर्षामध्ये येणार आहे. किती तारखेला, तर 6 सप्टेंबरला. अशा प्रकारे ही माहिती आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे इंटरफेस ओपन केल्यानंतर तुम्हाला समजेल की कुठल्या महिन्याला, कुठल्या तारखेला कुठलं बाळ कुठल्या श्रेणीत जाणार आहे तेच तुम्हाला समजेल. तुम्हाला ते अपेक्षित प्रस्तुती म्हणजे ते स्थलांतर माता, गरोदर मातेची स्थलांतर म्हणजे नवमाता किंवा स्तनदा मातामध्ये स्थलांतर करायलाही तुम्हाला ते सोपं जाईल. आणि निष्क्रिय जे लाभार्थ्यांचं नाव कट झाले म्हणजे 3 वर्ष 6 वर्ष होऊन गेले किंवा किशोरी मुलींचं असो 18 वर्ष होऊन गेले, ते तुम्हाला समजेल की कुठल्या यादीत म्हणजे आपल्या यादीमध्ये कुठल्या लाभार्थ्यांचं नाव आलेलं आहे निष्क्रियमध्ये. श्रेणीत बदल तोही तुम्हाला समजेल, 3 वर्षाच्या पुढं आलेला आहे किंवा 6 महिने ते 3 महिन्या 3 वर्षामध्ये आलेला आहे, याच्यामध्ये समजेल तुम्हाला. तर अशा प्रकारे 3 माहिती जे आहेत ते महत्त्वाचे, खूप महत्त्वाचे आहेत, तुम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण यामध्ये आपण डिटेलमध्ये समजतं, तारीखसह आहे हे पाहून घेता. 5 सप्टेंबरला हा बाळा येणार आहे 6 ते 3 वर्षामध्ये, आणि सॉरी हे 16 ऑगस्टला, आणि हे जे 5 सप्टेंबरला आहे 3 ते 6 वर्षामध्ये येणारं बाळ आहे, आणि हे आहे 6 सप्टेंबरला 6 महिने ते 3 वर्षात येणारं बाळ आहे. तर अशा प्रकारे हा जो मॉड्यूल आहे त्याची माहिती अशी पाहिलेली आहोत आपण. तर या मॉड्यूलमध्ये आपण जे माहिती आता पाहिलेले आहोत या मॉड्यूलमधलं पाहिलेले आहोत. तर माहिती कशी वाटली, व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, कारण उपयुक्त माहिती आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी अंगणवाडी संदर्भातली सर्व नवीन शासन निर्णय GR, परत अंगणवाडीचे सर्व माहिती नवीन अपडेट्सनुसार सर्व माहितीसाठी चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व ताईंचं धन्यवाद.